आम्हाला पैसे द्या नाहीतर बँक फोडू. सोलापूरच्या मध्यवर्ती रस्त्यावर आज हे घोषवाक्य घुमत आहे. डोळ्यात राग, चेहऱ्यावर संताप आणि हताशतेचा आवाज. समर्थ सहकारी बँकेच्या गेटसमोर हजारो ठेवीदारांची गर्दी, हातात पासबुक, अंगावर दिवाळीचा काळ आणि मनात एकच प्रश्न, आता आमचं काय होणार? बँकेचा दरवाजा बंद, आत बसलेले कर्मचारी थरथरतायत, कारण बाहेर लोक म्हणतायत आम्ही वर्षानुवर्ष या बँकेत ठेव केली, आता पैसे हवे आहेत आणि हे सांगतायत आरबीआयनं बंदी घातली. ऐन दिवाळीच्या काही दिवसाआधीच जेव्हा घरात गोडी गुलाबी असायला हवी तेव्हा लोकांच्या घरात भूक, चिंता आणि फसवणूक शिरतीया. एकीकडे रिझर्व्ह बँकेचा आदेश, ठेव काढता येणार नाही, आणि दुसरीकडे शेतकऱ्यांचा हताश आवाज, माझ्या ऊसाचे पैसे बँकेत आहेत, औषधासाठी पैसे नाहीत, मुलांना दिवाळीचं कपडं नाही. हे नेमकं का घडलं? आरबीआयने का घेतला हा कठोर निर्णय? आणि या सर्वात सर्वसामान्य ठेवीदार किती भडकले गेले आहेत? चला समजून घेऊया सोलापूरच्या समर्थ सहकारी बँकेची या आर्थिक धक्क्याची खरी कहाणी. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. सोलापुरातील समर्थ सहकारी बँकेवर भारतीय रिझर्व्ह बँकेने म्हणजेच आरबीआयने अचानक निर्बंध लादल्याची बातमी समोर आली आणि शहरात एकदम खळबळ उडाली. सकाळपासूनच बँकेसमोर गर्दी उसळली. महिलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक प्रश्न, आमचे पैसे कधी मिळणार? कर्मचाऱ्यांना प्रश्न विचारले गेले, पण उत्तर एकच, सध्या आरबीआयनं निर्बंध लादलेत, पैसे काढता येणार नाहीत. हे ऐकताच ठेवीदारांचा राग अनावर झाला. काहींनी बँकेच्या दारावर थापा मारल्या, काहींना रडू आलं, काही संतप्त होऊन म्हणाले, आमचं आयुष्यभराचं कष्टाचं पैसे बुडणार का? आरबीआयने समर्थ बँकेवर पुढील सहा महिन्यांसाठी कडक आर्थिक मर्यादा लादल्या आहेत. यात बँकेला कोणतंही नवीन कर्ज देता येणार नाही, ठेवी स्वीकारता येणार नाहीत आणि विद्यमान ठेवीतून पैसे देखील काढता येणार नाहीत. म्हणजेच लोकांच्याच हातात स्वतःच्या पैशांवर तात्पुरती बंदी आली आहे. बँकेची आर्थिक स्थिती कमजोर असल्याचं कारण देत हा निर्णय घेण्यात आला. बँकेच्या बॅलन्स शीटमध्ये अनेक अनुत्पादक कर्ज म्हणजेच एन पी ए वाढली होती. काही शाखांमध्ये बेकायदेशीर व्यवहार, गैरव्यवस्थापन आणि निधीच्या गैरवापराच्या तक्रारी आरबीआयपर्यंत पोहोचल्या होत्या. त्यामुळं ग्राहकांचं हित जपण्यासाठी हा तात्पुरता निर्णय घेतल्याचं आरबीआयचं म्हणणं आहे. पण तात्पुरता निर्णय ही संज्ञा ठेवीदारांसाठी फार मोठा धक्का ठरली आहे. दिवाळीच्या तोंडावर सर्वच आर्थिक गरजा या ठेवींवर अवलंबून होत्या. एका महिला ठेवीदारानं सांगितलंय, मुलीचं लग्न पुढच्या महिन्यात आहे, सगळे पैसे या बँकेत ठेवलेले होते, आता सांगतायत पैसे काढू शकत नाही, काय करायचं? एका शेतकऱ्याने संतापून सांगितलंय, मागच्या हंगामात ऊसाचे पैसे बँकेत आले होते, आता शेती वाहून गेली, घरात दिवाळीला दिवाही नाही आणि हे म्हणतायत निर्बंध. बँकेसमोरचं दृश्य पाहताना मन पिटाळून आलं.
लोकांच्या चेहऱ्यावरचा विश्वास गेलाय. बँक म्हणजे सुरक्षिततेचं प्रतीक असतं, पण आज तीच भीतीचं केंद्र बनली आहे. बँकेतील कर्मचारी सुद्धा गोंधळलेले आहेत. त्यांनाही वेतन मिळतं ते याच ठेवीमधून. आम्ही लोकांना समजावून सांगतोय, पण त्यांचा राग योग्यच आहे, असं एका कर्मचाऱ्यानं सांगितलं. आरबीआयने सांगितलं की ठेवीदारांना D I C G C योजनेअंतर्गत पाच लाखांपर्यंत ठेव विमा मिळू शकतो. म्हणजेच जर बँक पूर्णपणे दिवाळखोरीत गेली तर ठेवीदाराला कमाल पाच लाख रुपयापर्यंत परत मिळतील. पण अनेकांच्या ठेवी या दहा, पंधरा, अगदी वीस लाखांपर्यंत आहे. मग बाकीच्यांचं काय? हा प्रश्न आता सगळ्यांच्या मनात पेटतोय. समर्थ बँकेचे अध्यक्ष दिलीप अत्रे यांनी प्रसिद्धीपत्रक काढत सांगितलं की गेल्या तीन महिन्यात आम्ही लक्षणीय प्रगती केली आहे. सभासदांचं भाग भांडवल वाढवलं आहे. आरबीआयशी सतत संपर्कात आहोत आणि ही बंधने लवकरच हटतील. मात्र जमिनीवरचं वास्तव वेगळं आहे. लोकांच्या घरात आर्थिक तंगी आहे, मुलांच्या शिक्षणाची चिंता आहे, औषधासाठी पैसे नाहीत. अशा वेळी लवकरच हटतील हे वाक्य फक्त दिलासा देणारं वाटतं, उपाय नाही. हे पहिल्यांदाच महाराष्ट्रात घडत नाही. महाराष्ट्रात अनेक सहकारी बँका गेल्या काही वर्षात बंद पडल्या, जसे P M C bank, Rupee bank, Shivajinagar cooperative bank. प्रत्येक वेळी ठेवीदारच बळी ठरले आणि प्रत्येक वेळी एकच प्रश्न, आमचे पैसे कोण परत देणार? समर्थ बँकेच्या प्रकरणानंतर पुन्हा एकदा सहकारी बँक व्यवस्थेवरील विश्वास डळमळीत झालेला आहे. सामान्य नागरिकांना आता मोठ्या राष्ट्रीय बँकांकडे धाव घ्यावी लागणार का, की पुन्हा हाच चक्रव्यूह सुरू राहणार? सोलापूरच्या समर्थ सहकारी बँकेसमोर उभं राहिलंय की हे फक्त बँकेचं संकट वाटत नाही, हे आहे त्या प्रत्येक सामान्य माणसाचं संकट जो आपल्या मेहनतीचे पैसे बँकेत ठेवतो आणि म्हणतो सुरक्षित आहे. पण आज तोच माणूस म्हणतोय बँकेत पैसे ठेवणं म्हणजे आता मोठा धोका ठरतोय. ही घटना सरकार, आरबीआय आणि बँकिंग व्यवस्थेला मोठा इशारा आहे. कारण जेव्हा लोकांचा विश्वास बँकेतून निघून जातो तेव्हा तो परत आणायला कितीतरी वर्ष लागतात आणि लोकांचं मन एकदा का फुटलं की समाजात असुरक्षिततेचा सावट निर्माण होत असते. दिवाळीच्या दिव्यांऐवजी आता लोकांच्या डोळ्यात रागाची ठिणगी आहे. ते म्हणतायत ना, आमचे पैसे असून आम्हालाच ते मिळत नाही. या एकाच घोषणेत लोकशाहीचा आवाज आहे आणि तो आवाज जोपर्यंत सरकारपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत सोलापूरचं हे आंदोलन, या ठेवीदारांचा संघर्ष आणि या विश्वासघाताची कहाणी ही अशीच सुरू राहील, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.